माझा जन्म पिढ्यानपिढ्या दुष्काळी असणाऱ्या तालुक्यामध्ये झाला. ज्या तालुक्याला पिण्याच्या पाण्याचा सगळ्यात मोठा विषय, शेती पाण्याचा विषयच नव्हता आणि पिढ्यानपिढ्याचा दुष्काळ. जेव्हा मी राजकारणात समाजकारणात येण्याचा विचार केला तेव्हा पहिला मनामध्ये विचार आला की जर या खटावमानच्या मातीमध्ये हा दुष्काळ आपण हटवू शकलो आणि दुष्काळ हटवण्याचा संकल्प करून आपण जर राजकारणामध्ये यायचं म्हटलं तर हे सगळं शक्य होईल का? आणि एक स्वप्न मी माझ्या जनतेला दाखवलं. ते 3 ओळीचा एक अजेंडा, 3 ओळीचा जाहीरनामा घेऊन मी आलो. मला माझ्या तालुक्यातनं कॅनॉलचं पाणी वाहताना बघायचं आहे, मला माझ्या तालुक्यामध्ये ऊसाची शेती झालेली बघायची आहे आणि मला माझ्या तालुक्यामध्ये कारखान्याचं धुराडं पेटलेलं बघायचं आहे. या 3 ओळीमध्ये एवढी ताकद, एवढी शक्ती या 3 ओळीमध्ये होती की त्या 3 ओळीमध्ये या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याची क्षमता होती. आणि तो संकल्प मी केला आणि ताकदीनं आशीर्वाद जनतेनं दिला आणि त्या आशीर्वादातनं उतराय होत असताना आपण सगळेजण आता बघतो की मी माझ्या तालुक्यामध्ये कॅनॉलचं पाणी आणलं, मी माझ्या तालुक्यामध्ये ऊसाची शेती शेतकरी बांधवांची लागली आणि जिथं तुळशी बारशीच्या लग्नाला ऊसाचं कांडं मिळत नव्हतं त्या तालुक्यामध्ये आज 4 साखर कारखान्याचं धुराडं पेटलेलं आहे आणि 4 साखर कारखाने आज या तालुक्यामध्ये आहेत. याचा मला मनापासूनचा आनंद आणि अभिमान आहे की.